मी बद्रीनाथ केदारनाथला चाललोय.
तुमचं बुकिंग झालं का हेलिकॉप्टरचं?
बुकिंग नाही झालं.
मग?
पण
काय?
फिरायला चाललेत, फिरायला.
फिरायला चाललोय नुसतं.
जन्नत बघायला.
जन्नत आहे का तिकडं?
भेटली तर बघा.
काय माहिती भेटत की नाही.
बर्फ बे भेटत.
जेवढं बसन तेवढं, जेवढं पिशीत बसन तेवढं बी आणू शकतो मी.
चार बॅगा चालवल्यात नानांनी.
एवढ्या बॅग खरं किती बॅगा चाललेल्या आहेत नाना? तीन का? माझी बॅग दोन्ही.
ती नको देऊ, ती नको देऊ, ही दी.
कोणती
हा,
बरं याच्यात
कोणती?
तीन चालवले ते.
तीन होय.
ते फायली तर फायली घेतलं असतं मी.
मला वाटलं पायात पडत आता आईच्या,
पडले पडले होय.
मला काय माहिती.
त्या आईच्या.
असं होय.
खालीच काय न्यायची?
त्यातली मेडिकल चिठ्ठी वय आधार कार्ड घेतलं त्याची.
आणि ही होय आधार कार्ड आणि ती चालले का? आणि तिकडे मतदानाला उभं राहायचंय मोदी जागेवर.
काय करायचे भाऊ, काय ह्याच्यात समाधान धरायचं.
हा, मग एवढे जण तुम्ही हे करायचं म्हणल्यावर
होय, अं, हे करायचं का? मला काय म्हणायचं की तुम्हाला शूज येते नाही माहिती का?
होय.
हा
शूज नाही न्या ना.
काय बळून काय होतात बघा.
आधार कार्ड खरंच संग नेऊ.
हाय खिशातच होय.
ते लागतच.
ना ना, तिथं शूज लागतात तिथं.
हा कसलं शिवत बुट होय.
ती त्याच्यामुळे घेत. हा, तुम्हाला येतात की घेऊन जा, प्लॅस्टिक मध्ये बांधून देते.
घे ना ना होय.
उलट बरं झालं. लागतात लागतं का?
दे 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 दे.
दी दी दी.
बुट लागतात ना, कसं साधे का असं ना
ए ते गाडी टाकू आब्रख्या आण. मोठ मोठ्या आब्रख्या दोन
पळाय पाहिजे प कना कना.
नाही ना तो.
भिजले नाहीत ना?
बाकीचे मंडळी मित्र.
ते तीच लागतात का दुसरे घसरत नाहीत ना ते?
होय.
हा
बाकीचे
शी बर बर्फातच घेतलेले ते.
पलीकडे हा
तिथल्याच घेतलेली.
घालून बघा एखादं.
ते का घातलं.
जम्मूलाच घेतले आहेत, काश्मीर मध्ये घेतलेले.
थांब थांब.
टाकी बेटा.
हा हाय का आब्रख खिच त्याच्यात?
आता लय बारीक दिसते.
टाकी कुठे आहे?
घालून बघा ना इथंच.
बारीक दिसते.
आमराई जात होते घालून, लेवल चालू होती रानाची त्यावेळेस.
घातलेले आहेत का?
चालताना चालताच येत नव्हतं.
बसतेत का?
हा होतोय जरा त्रास बसायला.
हा बसतात म्हणलं काय अडचण आहे. सॉक्स नाही एक जोड.
हाय जोड.
सॉक्स दिलेत ना.
फाईल काय सापडली नाही कुठं.
फाईल नानाने ठेवलेली आता ह्यावेळेस.
आयला.
हाय का मामी?
कोणाची?
ते पाणी बाबा मला उठू लागल.
काय काय करतात नाना तुम्ही जायला?
काय म्हणतात ते?
काय नाही बाबा, चांगलं पण
मागून जायचं व्हीआयपी सारखं सगळे गेले, आता लवकर जाऊन बसायचं, ते येते का परत अर्धा तास?
व्हीआयपी माणसाने, बारक्या माणसाने व्हीआयपी जायचं असतं.
हा.
मी मोठा माणूस असतो, मला सगळे बोलत मी.
कस काय बोलतोय?
व्हीआयपी कोण आहे?
काय तकलीफ नाही.
ती फोन करते, ती घरीच आहेत अजून.
ती बारकाली आहेत ती.
व्हिडिओ कॉलवर पाहिलं सगळ्यांच्या खिडक्या दिसतात घरच्या.
चला की.
आज चॉकलेट घ्यायचं राहील गावात.
हा, दोन तीन पुढे घ्यावा.
नाही नाही गावातूनच घ्यावा तू. रस्ते नाही रस्त्याला काय टपरे नाही तर
सापडत्यात नाही सापडत्यात.
कसल्या जेलीचे चॉकलेट भेटत ना तिकडं.
ते रस्त्याला घ्यायचं असतं सगळं.
नाही नाही, टाकडीतले वेगळे आता.
लोक किती वाजत ह्याला येऊन येत.
इकडं बघ, इकडं बघ, टाकळीचा शास्त्र सांगा तुला.
टाक तिकडं.
कोणतीही वस्तू बाहेर टाकळी सोडून घे आणि तीच वस्तू बाहेर घेऊन दाखव, त्याचे दोन रुपये जास्त लागत.
कस काय आता तुम्ही स्टिंग, लोक स्टिंग पेतात, काही पेतात, ते काय भेटत नाही का दुसरीकडे?
मी काय म्हणतो, सगळी जुने भेटते
हा
नाही, टाकळीत जीएसटी नाही.
फक्त आई सोडून. टाकळीत जी वस्तू भेटते ना तीच वस्तूला दोन रुपये जास्त लागते बाहेर, कोणतीही भेटून दे.
हा. आता तुम्ही फिरायला चालला मग वस्तू थोडी माग पडा ना थोडी,
तर शिल्लक असल्यावर पडणार पडले, पण शिल्लक नसल्यावर कसं
इथूनच घ्यायचं सगळं.
एवढं चिकटपणा असतो का फिरायला जायचं म्हणल्यावर?
चॉकलेटीचा चॉकलेटीचा दर वाढला म्हणते मग नाना सगळे.
नाही. आता सोपं कोणतं पाहिजे त्यात?
कोणतं
खाण्याची वस्तू असल्यावर नाद नाही.
आता इथं इथं रुपयाला चॉकलेट बसत नगरला दीड रुपयाला बसेल का?
नाही, चॉकलेटचा विषय नाही चालला.
लुंगी येते का? होय, लुंग घेते का?
मग ते पुढाच घेण्यापेक्षा
काय खाते
शेगडी ती राही ना, शेगडी ती नाही.
आपल्या फक्त तोंड हलण्याचे महत्व आहे, कशाने हलत हे नाही बघायचं.
तोंड येईन लय खात नका जाऊ.
चला चला.
ओके, चल येऊ का?
नाही.
घे बॅग घे.
ए
मी घेतली बॅग. हा काय
तसली बॅग माझ्याकडे ती नाही भाऊ.
तिला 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 तिला
त्याच्यात काय टाळलं असतं बरं.
ब्लँकेट घ्या
तिला न्यायची.
नाही.
त्याच्यासाठी शेगडी.
कायसाठी शेगडीत नव्हती नाना आम्हाला.
शेगडी आणली का?
हा
नाही नाही, गॅ गॅस सहित विकत घेतलं ते बावीसशे रुपयाला.
हा, परवा परवा तर हा करू कन्फर्म. आज संध्याकाळी सगळ्यांशी बोलतो मी.
घे पुढे, घे तुझी तुझी घे पुढं बाबा.
जमन का?
अय तुझी गाडी घे पुढं.
नाही नाही, लावायचंय लावायचंय. तू एवढ्या दिवस तुमच्या घरी थांबलेलो होतो.
ओय येऊ का?
बर बर बर, चालेल चालेल.
हा
ए, हातात काय आहे हातात?
नाही, तुम
सगळी सगळी
त्याला गॅस कुठे?
तुम्हाला आज आज
देऊ
सिगरेट गॅस कुठे?
कन्फर्म सांगतो कधी लावायचंय.
का जार देऊ का तुमच्या दोघांच्या मध्ये?
त्यांच्याकडे
हा राहून ठेव खाली.
चालेल चालेल.
काही लय जड आहे
टाकी नाही दुसरी
ओके ओके.
हा
मोठी टाकी नाही का
कसले टाकी?
गॅसची?
ते बारके टाकी घेतलेली त्यांनी पाच पाच किलो.
बारकी.
तिकडं बी दिवस असल्यासारखाच आहे, नाही तर तिकडे रात्रीचे फोन करायला चालू करतात व्हिडिओ कॉल.
म्हणजे
आपल्यावानी दिवस आहे टायमिंग.
आपण भारतातच आहेत ना. हा,
हा तेच मला म्हणायचंय.
म-
आंध्र प्रदेश ते आंध्र.
तुम्हाला वाटतं ना तिकडे दिवस आहे
ना ना, तुम्हाला चिड येतात ती.
हा कळते ना मला.
नाही, मलेशियात गेल्यावर फरक होतो. मलेशिया.
अरे इथं अकोल्यात होतोय जणू भंडाऱ्यापाशी.
का
हा एकच गाव आहे. आता तिथं चारला दिवस मावळतोय सकाळच्या पारी दहा अकराला.
तुम्हाला गार नाही लागणार, पण तुम्हाला गार नाही लागणार किती बर्फात जाऊ दे.
हा
अकोला कुठे आहे?
अकोल भंडाऱ्यापाशी
कळतो बाई.
हा एकच गाव आहे खड्ड्यात.
रेंजच नसणार तिथं, ती पूर्ण ह्याच्यामध्ये असणार.
सिम कार्ड बदलन डायरेक्ट. अय काजल, तुझं सिम कार्ड द्यायचं का? अय विचार ना.
ए अरे ते शिम एक नाही लागायचं,
तिथे गेले असते.
सिम जाऊ दे, सगळ्यात एक घ्या लागत.
लागत आहे का?
जम्मू काश्मीरमध्ये गेलो, जम्मू काश्मीरमध्ये जातात ना ती सिम
जम्मू काश्मीर आजरा त्यांनी. हा
हे नाही हे
कार्ड लागन.
नाही तिकडं यायचं.
नाही
केदारनाथ कुठे?
अलीकडे इथं.
उत्तराखंडला आहे का?
हा.
जायचं. राम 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 राम.
हे बद्रीनाथ केदारनाथ स्वयंपाकाला चाललं.
स्वयंपाकाला चालले.
जाऊ दे, मला खरेच सांगा की काय वानगड.
बाहेर केदारनाथला
केदारनाथला चालले.
कोण कोण तुम्ही चालले?
नाही, मी एकटा.
मी नाही.
कोणाबरोबर?
गावातली गडी.
कशाने चालले?
आदिनाथ कानगुडे.
क्रुझर क्रुझर क्रुझर.
हा, ओळखीतले गडी आहेत आमचे.
मित्र मंडळी.
सुभाष शिंदे, शरद दराट, संजय बोडखे, काका बुधवत, योगेश मोरे झाले एवढेच.
योगेश, हा.
आणि दिल्लीत अमोल शेट येणार आहे.
अमोल शेट कोण?
म्हणली दिल्लीत जाणार डायरेक्ट हे म्हणा ना.
हम्म. थेट दिल्ली विमानाने.
विमानाने यायचं ना?
अमोल कोण?
ते दुकानदार.
कृषी कृषी सेवा केंद्र.
हा.
पुढे गेल्यावर मागून येणार का?
तुझी रे ही आपल्या दत्ताची आहे का, याची आहे का?
आला फोन, चला.
नाही, वेगळीच असेल कुणाला तरी असेल ती.
गाडी का राशीची?
होय, धरा ना, जा.
हा चला, हे निघू दे ना पुढं.
भाकरी करायचं तुम्हाला माणूस.
संजू बोडके, सुहास शिंदे.
तुझं बोल की चपाती करणार, काही करणार?
किती?
भेटतात तसले चपात्या.
पिठा पिठा पुढं
चपात्या भेटतात डायरेक्ट. कुठं भेटतात रेडीमेड चपात्या?
असं का?
त्या फक्त बाजवायच्या.
हम्म.
पाच पाहिजे.
हा, फक्त गरम करायच्या.
हा, चला चला चला.
गेलो नाही टाकला तुमच्यात.
कसलं काम आहे का ते?
मित्रमंडळ वेगळं.